आदिशक्ती मुक्ताईच्या ताटीच्या अभंगाचं विवेचन आपल्याला करायचं आहे. प्रस्तावनेमध्ये बऱ्याच गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, पण मुक्ताई जेव्हा ताटीचे अभंग त्या म्हणतात ज्ञानेश्वर माऊलीसाठी, तर खरं जर पाहिलं तर ही जी चार भावंडं आहेत, विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी जेव्हा जलसमाधी घेतली इंद्रायणीमध्ये, यासाठी जलसमाधी घेतली की आपल्या मुलांना त्रास व्हायला नको आहे. पण तो त्रास त्यांना झालाच. कारण खरं जर पाहिलं तर हे जे ब्रह्म मार्तंड जे लोक आहेत, स्वतःला अगदी विद्वान समजणारे जे लोक आहेत, काही गोष्टी समजूनसुद्धा या चार भावंडांना त्यांनी त्रास दिला आणि एका दिवशी तर खूपच त्रास दिला. म्हणजे मुक्ताई तर त्या घरीच होत्या आणि हे तीन भावंडं जेव्हा भिक्षा मागायला गेली, भिक्षा मागायला गेल्यानंतर म्हणजे ते खूप काही बोलून गेले. त्यांची झोळी त्यांनी काढून घेतली, त्यामध्ये थोडं पीठ होतं, त्यामध्ये त्यांनी शेण घातलं, ती फाडून टाकली आणि मग ज्ञानदेव हे उद्विग्न झाले आणि उद्विग्न झाल्यानंतर मग ते आले आणि त्यांनी आपल्या झोपडीची दार लावून घेतलं, ताटी लावून घेतली आणि ताटी लावून घेतल्यानंतर म्हणजे मुक्ताई ज्ञानदेवाला सांगतात की या जगामध्ये म्हणजे जगाला बदलण्यापेक्षा, जगातल्या लोकांचे विचार बदलण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःमध्ये बदल केला पाहिजे. आपली दृष्टी आपण बदलली की जगाची भावना कळते आणि हे दैवी गुण आपल्यामध्ये निर्माण केले पाहिजेत. आणि जेव्हा पुढची लोक आपल्याला काहीतरी बोलतात तेव्हा क्रोधाच्या विरोधी क्षमा करणे हा दैवी गुण आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि अशा प्रकारे आपण इतर लोकांनी कसं वागावं हे आपण ठरवू शकत नाही, पण आपण कसं वागावं हे आपण ठरवू शकतो. अशा काही गोष्टी म्हणजे काही ठिकाणी 11 ताटीचे अभंग आहेत असं सांगितलं जातं आणि काही याच्यामध्ये 12 अभंग आहेत. तर आपण हा पहिला अभंग घेऊया. तर या पहिल्या अभंगामध्ये काय म्हणतात मुक्ताई बघा. संत जेणे व्हावे जग बोलणे सहावे, तरीच अंगी थोरपण जया नाही अभिमान. थोरपण जेथे वसे तेथे भूतदया असे, रागे भरावे कवनाशी आपण ब्रह्म सर्वदेशी. ऐसी समदृष्टी करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
तर ज्ञानदेवांना संताप आणि उद्वेग येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे लोकांनी त्यांना मारलेलं हे तीक्ष्ण बाण, वाघबाण आणि जग हे बोलण्याची संधी शोधतच असतात. आणि तुकाराम महाराज म्हणतात की जग हे कसं आहे, दुतोंडी आहे, म्हणजे दोन्ही बाजूने ते बोलत असतं. आणि म्हणून त्यांच्याकडे जो बोलण्याची जी ही पद्धत आहे ते आपण मनावर घ्यायला नको आहे. म्हणजे गैरसमज, ईर्ष्या, मत्सर, अज्ञान, स्वयंमान्यता हे विशेषतः त्या लोकांमध्ये असतं. पण संताचे वागणं हे चार चौघा लोकांसारखं नसतं. त्यामुळं ते अशा लोकांच्या बोलण्याकडे आपण लक्ष द्यायला नको आहे. तर मुक्ताई ज्ञानदेवांना सुचवतात की प्रथम संताने निंदा नालस्ती सहन करायला शिकलं पाहिजे, पण स्वतःला दिलेले दूषण सहन करण्याची क्षमता कशी बाणेल? कोणी वाईट साईट बोललं तर आपला अहंकार झुकावतो, अभिमानाला तडा जातो. कोणी स्तुती केली की आपला अहंकार सुखावतो आणि कोणी दुःख दिलं की आपला अहंकार म्हणजे अहंकाराला ठेस पोहोचते, आपण दुःखी होतो. ही अशी जी अवस्था आहे, अशी अवस्था म्हणजे अभिमान असलेला मनुष्य त्याला सुख दुःख म्हणजे तो त्याचा विचार करतो. पण ज्याच्याकडे अभिमान नाही तर अभिमान नसलेला मनुष्य हा थोरच होय. जेवढ्या माणसाचा अभिमान मोठा तेवढं दुःख जास्त, आणि जेवढा माणसाचा अभिमान लहान तेवढंच त्याचं जीवन हे चांगलं राहत असतं. अशा प्रकारे मुक्ताई सांगत असतात. आणि मग त्या म्हणतात की संत जेणे व्हावे जग बोलणे सहावे. तर संत कसे असतात की जगातल्या लोकांनी कशाही प्रकारे त्यांना बोललं, त्यांची निंदा केली, त्यांना वाईट बोललं तरी संत कसे असतात की चांगलं बोललं तरी आनंद मानून घेत नाहीत आणि वाईट बोललं तरी ते त्याचा विचार करत नाहीत किंवा दुःखी होत नाहीत. म्हणजे जगातल्या लोकांचं बोलणं आपण सहन केलं पाहिजे असे या ठिकाणी मुक्ताई म्हणतात. तरीच अंगी थोरपण जया नाही अभिमान. म्हणजे ज्याच्यामध्ये अभिमान नाही तोच व्यक्ती हा थोर आहे. म्हणजे ज्याच्या अंगी थोरपण जया नाही अभिमान, ज्याच्यामध्ये अभिमान नाही खरं तर तोच थोर आहे. ज्याच्यामध्ये अभिमान आहे तो अभिमान असलेला व्यक्ती म्हणजे अगदी क्षुल्लक व्यक्ती, म्हणजे त्याच्यामध्ये काही कोणत्याही प्रकारची समज नसते. थोरपण जेथे वसे तेथे भूतदया असे. म्हणजे संतामध्ये, थोर व्यक्तीमध्ये जे अभिमान नसतो, तर अभिमान नसल्यामुळं त्याच्या मनामध्ये भूतदया असते. भूतदया म्हणजे प्राणी मात्राबद्दल प्रेम, इतर माणसाबद्दल प्रेम असतं. त्याने काही जरी बोललं, काही जरी म्हटलं तरी ते इतरांवरती प्रेमच करत असतात. रागे भरावे कवनाशी आपण ब्रह्म सर्व देशी.
तर आपण कुणाला रागे भरायचं? हे ब्रह्म म्हणजे आपण सर्व आहोत की नाही? आपण जसे आहोत तशीच ती इतर माणसंही आहेत. मग आपल्या माणसाला कोणी रागे भरत असतं का? अशा प्रकारे त्या मुक्ताई ज्ञानेश्वर माऊलीला समजावतात. ऐशी समदृष्टी करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. तर अशी समान दृष्टी, समदृष्टी जर तुम्ही ठेवलात तर तुम्हाला राग यायचं काही कारणच नाही आहे. आणि तुम्ही तर संत आहात, तुम्ही विद्वान आहात आणि तुमच्याकडे कसल्याही प्रकारचा अभिमान नाही. खरं जर पाहिलं तर म्हणजे किती वर्ष झाले विठ्ठलपंतांना आणि रुक्मिणीबाईंना जाऊन किती लोकांनी त्रास दिला, पण कधीही ते रागात आलेले नाहीत. आणि म्हणून मला असं वाटतं की किमान ज्ञानेश्वर माऊलीने हे जे ताटी बंद केलेले, ताटी लावून घेतलेली आहे, तर मुक्ताईच्या तोंडून जगाला एक छानसा उपदेश मिळावा त्यासाठी त्यांनी ही ताटी लावून घेतली. आणि खरं जर पाहिलं तर प्रत्येक व्यक्तीने आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे असं ह्या 11 अभंगातनं आपल्याला दिसून येतं. खरं जर पाहिलं तर म्हणजे थोरवी, भूतदया हे आपल्यामध्ये असले पाहिजे आणि निंदा, नालस्ती आणि उपहासामुळे आपण राग मानायला नको आहे. आणि म्हणून मुक्ताई विचारतात की जग एक परब्रह्माचा आविष्कार आहे, परब्रह्मच आहे. सर्व माणसे आपण एकाच परमात्म्याचे रूप आहेत, मग आपण रागवायचं तरी कोणावर? आणि म्हणून मुक्ताई या ठिकाणी म्हणतात की ज्यांना अभेदाचे ज्ञान नाही तो कोणावर रागवेल, आणि जो ज्ञानदृष्टी असलेल्या संतांनी रागवणे योग्य नाही, कारण ते आणि आपण, ईश्वर आणि आत्मा, परमात्मा आणि आत्मा एकच आहेत. आणि म्हणून आपण ईश्वर सत्तेचे रूप आहोत आणि त्याच भूतमात्राचे आपण रूपे आहोत. आणि म्हणून आपण समदृष्टीने वागलं पाहिजे आणि आलेला राग आपण सोडला पाहिजे. आणि अशा प्रकारे ते आपल्या ज्ञानेश्वर माऊलीची ह्या पहिल्या अभंगातनं समजूत घालतात. खरं जर पाहिलं तर मुक्ताई ही खूप ज्ञानी आणि विद्वान, समदृष्टी असलेली आणि खूप तिच्याकडे म्हणजे समजावण्याची पद्धत खूप चांगल्या पद्धतीने असल्यामुळं ती आपल्या मोठ्या भावाला आईप्रमाणे, म्हणून मुक्ताईला मुक्ताई मुक्ताबाईला मुक्ताई त्यामुळेच तर म्हणतात की आणि मुक्ताईने त्या प्रकारे त्यांना ज्ञानेश्वर माऊलीला हे समजावून सांगितलेलं आहे. खरं तर हे ताटीचे अभंग सर्व लोकांसाठी आत्मपरीक्षण करण्यासाठीचे ताटीचे अभंग आहेत. आणि म्हणून ताटीच्या अभंगाचा अभ्यास करताना, विवेचन करताना खरंच किती ज्ञानी विद्वान ही होती आदिशक्ती मुक्ताई. आणि तिच्या अभंगाचं, दुसऱ्या ताटीच्या अभंगाचं विवेचन आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. रामकृष्ण हरी.